आपल्या तिघेचारी संघटना आपल्याला या महिन्याभराच्या आत संपूर्ण नावं जाहीर करून गावागावामध्ये आपल्याला शाखा सुरू करायची. पण शिवसेनेचा भगवा जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतीवर आणि नगरपालिकेवर कसा फडकेल यासाठी शिवसैनिकांनी तयार व्हावं ही विनंती आपल्याला करणार. शिवसैनिक नेहमी तयार असतो. शिवसैनिकांच्या माध्यमातून आपण हा गड सातत्याने पंधरा वर्षापासून जिंकतोय. चांगले कार्यकर्ते येणार असेल त्यांना बरोबर घ्या आणि या तालुक्याचा विकास करायचा असेल तर आपल्याला पुन्हा एका दिलाने, एका विचाराने उभं राहावं लागणार. धनुष्यबाण घेऊन, महायुतीचा आदेश आला तर महायुतीचा आदेश घेऊन आपल्याला मात्र निष्ठेने काम करायचं आणि तुमच्या निष्ठेवरती शंभर टक्के आपल्याला इलेक्शन लढायचंय आणि तुम्ही कुठेच कमी पडणार नाही यात माझ्या मनात कुठलीही शंका. सर्वप्रथम आपले पक्षप्रमुख आदरणीय Maharashtra चे माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, आपल्या जिल्ह्याचे नेते आदरणीय गुलाबरावजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करत असताना आपल्या जिल्ह्यामध्ये शिवसैनिकांची सभासद नोंदणी ही वाढवायची. ही वाढवण्यासाठी प्रत्येकाला विनंती करणार आहे की आपण आपल्या गावामध्ये सभासदाचे फॉर्म घेऊन जायचे आणि ते फॉर्म आपल्याला कुठल्याही परिस्थितीत भरून चार ते पाच दिवसाच्या आत सभापती महोदयांकडे जमा करायचे. आपण ज्या पद्धतीने काम करतो हे काम करत असताना Maharashtra लेवलच्या नेत्यांची अपेक्षा असते की संघटनेचंही काम चांगलं झालं पाहिजे. या संघटनेच्या कामामध्ये संघटनेचे सभासद कितीही मोजमाप होत असतं. आणि आगामी निवडणुकीसंदर्भात कार्यकर्त्यांना मार्गदर्शन, कार्यकर्त्यांमध्ये कुठेही असं भावना निर्माण व्हायला नको की आमचं इलेक्शन आहे आणि आमदाराचं इलेक्शन झालं तर लक्ष देत नाही. शिवसेना संघटना वाढवायचं, सभासद नोंदणी, भविष्यात जे तालुक्यात कामं होणार त्यांच्याकडे कसं लक्ष ठेवायचं, शाखा कशा काढायच्या, वरनं जसे आदेश येतील जर महायुतीच्या माध्यमातून इलेक्शन लढायचं तर महायुतीच्या माध्यमातून इलेक्शन लढलं जाईल, वरनं जशा पद्धतीने सांगितलं जाईल तशा पद्धतीने इलेक्शन लढण्यासाठी शिवसैनिकांना तयार राहण्याकरता ही बैठक घेण्यात आली. मग काही उमेदवार असतात, ते इच्छुक असतात, त्या उमेदवारांना वाटतं की बा आम्हाला तिकीट भेटलं पाहिजे, आमच्याबरोबर आमची चर्चा झाली पाहिजे. त्याही सूचना त्यांना दिल्या की उमेदवारी करत असताना आपल्याला काय काय बघावं लागेल, काय काय करावं लागेल, जेणेकरून आपल्याला यश हे आपल्याला आपल्या पदरातच पडलं पाहिजे. कार्यकर्त्यांना बोलून त्यांची बैठक, त्यांचं मार्गदर्शन, त्यांच्या ज्या काही अडचणी होत्या, त्यांच्या समस्या होत्या त्या समजून घेतल्या, त्या सोडवण्यासाठी भविष्यात आपल्याला काम करायचं.
अण्णासाहेब, वरिष्ठ नेत्यांनी असं म्हटलं, जर स्थानिक पातळीवर जर कार्यकर्त्यांनी स्वबळावर निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला तर आपण त्या ठिकाणी स्वबळाचा निर्णय घेऊ शकता. तर.
पक्षप्रमुख आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, जिल्ह्याचे नेते आदरणीय गुलाबरावजी पाटील, आमदार माजी लता सोनवणे या सर्वांच्या विचाराने पुढे भविष्यामध्ये आपल्याला काय करायचं, महायुतीचा जर वरनं आम्हाला आदेश आला तर महायुतीच्या माध्यमातून अगर महायुतीने झाले तर मग आम्हाला स्वबळावर लढावंच लागणार आहे. पण महायुतीचा जर आदेश आला तर शंभर टक्के महायुतीच्या पद्धतीनेच आम्ही या तालुक्यामध्ये इलेक्शनला सोमवारी जाऊ.